मित्रांनो नमस्कार. आज एस टी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलन उपोषणाचा आजचा बारावा दिवस आहे. मित्रांनो, आज वार सोमवार आहे. आपण दिनांक बावीस फेब्रुवारीपासून आझाद मैदानावर एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रलंबित मागण्यासंदर्भात एस टी कर्मचाऱ्यांना हक्काचा वेतन आयोग लागू व्हावा आणि हाच वेतन आयोग जीवनभराची शिदोरी म्हणून आपल्याला त्याचं फळ तरी चाकताला आहे, त्यासाठी आपण एस टीचं खाजगीकरण थांबवा आणि राज्य शासनात विलिनीकरण करा या प्रमुख मूळ मागण्यासह आझाद मैदानावर गेल्या बारा दिवसापासून धरणे आंदोलन उपोषणाला बसलेलो आहोत. मित्रांनो, तुम्हाला एक प्रथमतः मी एस टीचं खाजगीकरण का थांबलं पाहिजे आणि राज्य शासनात विलिनीकरण का झालं पाहिजे हे अवघ्या एक तीन चा दोन ते तीन मिनिटात सांगतो. मित्रांनो, जरी आपल्याला उद्याच्याला वेतन आयोग लागू झाला तर तो वेतन आयोग लागू झालेला वेतन आयोगाची फळं चाकण्यासाठी समजा माझी आणखी साडेसतरा वर्ष नोकरी आहे, कुणाची दहा, कुणाची पंधरा, कुणाची आणखी पस्तीस वर्ष नोकरी नवीन लागलेल्या मुलांची, जरी हे वेतन आयोग जरी उद्याच्याला समजा आपल्या आंदोलनानं वेगवेगळ्या माध्यमातून सर्वांच्या प्रयत्नातून लागू बी झाला तर तो वेतन आयोग लागू झालेला वेतन आयोगाची फळं चाकण्यासाठी आपण एस टीमध्ये टिकून राहणं गरजेचं आहे मित्रांनो.
हरिओम. सभी साधकों से एक नम्र विनंती, आप शांतता बनाए रखें और पंडाल में आगे आके अपना नाम लिखवाकर आप बैठ जाइए शांति से. थोड़े ही समय में अपना कार्यक्रम चालू होने वाला है, तो आप सभी से नम्र विनंती, शांततापूर्वक आप पंडाल में बैठे रहिए.
आणि हेच व्यासपीठ आपल्या भावी पिढींना, आपल्या मुलाबाळांना देखील नोकरीचं व्यासपीठ राहावं म्हणून एस टीचं राज्यशासनात विलिनीकरण होणं गरजेचं आहे मित्रांनो.
थोड़े ही समय में हम कार्यक्रम की शुरुआत करने वाले हैं. हरिओम.
तुम्ही पाहताय आता प्रत्येक डेपोमध्ये जवळजवळ तीस तीस चाळीस चाळीस बसेस प्रायव्हेट यायला लागल्यात. म्हणजे ह्याचा अर्थ चाळीस बस प्रायव्हेट म्हणजे त्याच्यासोबत शंभर ड्रायव्हर कंत्राटी आले मित्रांनो.
शांतता बनाए रखें और हमारे जो कार्यकर्ता हैं उनको थोड़ा सहयोग करें.
आणि मेंटेनन्स पण गाड्यांचं देखभाल जी आहे ती सुद्धा त्यांचे कंत्राटी लोकच आहे.
अगर आपने आसन माला लाए हैं तो आप शांततापूर्वक जप करते आइए.
म्हणजे त्या चाळीस गाड्यासोबत किमान पंचवीस लोक तरी कंत्राटी मेकॅनिकल म्हणून येणार. जवळजवळ असा पहिल्या टर्ममध्ये एका डेपोमध्ये नाही म्हटलं तरी सव्वाशे ते एकशे तीसचा स्टाफ त्या ठिकाणी कंत्राटी येणार आहे मित्रांनो.
शांततापूर्वक आप सभी जप करेंगे. थोड़े ही समय में अपना कार्यक्रम शुरू होने वाला है. हरिओम.
मग हळूहळू हळूहळू हे असंच शंभर टक्केवर गणित जाणार आहे. मग त्यावेळेस काय होणार आहे, आता काय म्हणतात कंडक्टर लोक, किंवा जरी प्रायव्हेट ड्रायव्हर आला तर आम्हाला काय फरक पडत नाही त्याचा.
सभी से नम्र निवेदन, अपन पहले वहां पे बाहर आप रजिस्ट्रेशन करवाइएगा
क्लार्क वर्ग म्हणतोय जरी प्रायव्हेट ड्रायव्हर आला तर आम्हाला त्याचा फरक पडत नाही.
और शांततापूर्वक जप ग्रहण करें.
मेकॅनिकलमध्ये तर आम्हाला काय फरक पडत नाही त्याचा, आम्ही सेफ आहोत. अरे सेफ कोणीच नाही, कोणाचीच जागा कोणाचीच खुर्ची सेफ राहणार नाही मित्रांनो. कसं मी ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. समजा माझा कळम आगार आहे, माझ्या कळम आगारामध्ये पहिल्या टर्ममध्ये पन्नास गाड्या आल्या, माझ्या डे माझ्या गाड्यामध्ये ऑलरेडी शंभर गाड्याचा डेपो आहे माझा पहिला समजा.
हरिओम.
तर त्यामध्ये आज समजा चाळीस किंवा पन्नास गाड्या नवीन आल्या तर माझ्या डेपोमध्ये पाचशे कर्मचाऱ्यांचा स्टाफ आहे. तर पन्नास गाड्याबरोबर एकशे वीस ड्रायव्हर हे कंत्राटी येणार.
युवा सेवा संघ के सभी कार्यकर्ता आप कृपया टी शर्ट जब है जो आपको दिया गया है वो बिल्कुल पहनिए और अगर आपके पास टी शर्ट नहीं है तो आप स्टेज के पास आ जाइए, वहाँ पे टी शर्ट है, पहन लीजिए, पहन के ही सेवा करिए।
माझ्या डेपोमध्ये जवळजवळ पासष्ट मेकॅनिकलचा स्टाफ आहे, तर पन्नास गाड्या आल्यामुळं त्याच्यासोबत कमीत कमी तीस ते पस्तीस मेकॅनिकल लोकसुद्धा काय होणार, देखभाल करायला त्यांचेच येणार.
हरिओम।
ह्याचा अर्थ जवळजवळ दीडशे कर्मचारी पहिल्या ह्याच्यामध्येच येणार मित्रांनो त्या ठिकाणी. आणि डेपोमधले दीडशे कर्मचारी एक्सेस झालेले, समजा माझ्या विभागामध्ये माझ्या आगारापासून दीडशे किलोमीटरला उमरगा आगार आहे आणि माझ्या आगारापासून कमीत कमी एकशे वीस किलोमीटरला तिकडं परंडा आहे किंवा शंभर किलोमीटरला धरा, तर ह्या किंवा भूम आहे सत्तर किलोमीटरला, ह्या ठिकाणी जायला कोणीही उत्सुक नसतं.
जो भी जो भी भाई बहन आज शाम को पाँच से साढ़े पाँच बजे तक जो भी भाई बहन अनशन करना चाहते हैं, यानी सिर्फ जल पे रहेंगे, अगर कोई इसके इच्छुक है तो आगे आके स्टेज पे बैठ सकते हैं.
हे खूप आडमार्गे रोड आहेत, मी डेपो आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी जे काय दीडशे कर्मचारी एक्सेस झालेले आहेत ते इथं या ठिकाणी इतर ठिकाणी पाठवणार.
ये कंपलसरी नहीं है, अनिवार्य नहीं है, लेकिन जिसकी इच्छा, जो भी भाई बहन शाम को पाँच साढ़े पाँच बजे तक सिर्फ जल पे रहना चाहते हैं, एक दिन का सांकेतिक उपोषण करना चाहते हैं, वो कृपया आगे आके व्यासपीठ पे बैठ सकते हैं कुर्सी.
आणि पुन्हा डिव्हिजनमध्ये त्या जे पदार एक्सेस झाले तर शेजारच्या ज्या डिव्हिजनमध्ये कमी आहेत तिकडे कर्मचारी हे पाठवणार विषय. हे आज झाले ह्यांच्यावर जे लोक नवीन आले, सिनियरिटी इथं बसत नाही त्यांना उडाले हे. पण पुढच्या काही काळामध्ये त्याच्या अगोदर समजा हे दीडशे कर्मचारी गेल्यानंतर जे काय पर्यवेक्षक अधिकारी आहेत, क्लार्क वर्ग आहे, ह्यांना वाटतं की आमचं काय नाही, कोणी बदलून गेलं तर काय विषय नाही.
हरिओम।
परंतु या ठिकाणी देखील दीडशे कर्मचाऱ्यांचा स्टाफ रापक कळमचा कमी झाल्यामुळं त्या ठिकाणी जवळजवळ क्लार्कचा स्टाफ समजा चाळीस आहे, त्या ठिकाणून कमीत कमी नाही म्हटलं तरी पंधरा ते वीस क्लार्कची उचलबांगडी होणार, टेबल कमी होणार.
नाम जप चालू रखेंगे.
आणि त्या ठिकाणी टेबल कमी झाल्यामुळं त्या ठिकाणी आगार व्यवस्थापकाचं पदसुद्धा राहणार नाही. त्या ठिकाणी त्या ठिकाणी A T S T I यांची देखील उचलबांगडी होणार. ए टी आय आणि ए डब्ल्यू एस हे दोन व्यक्तीच त्या ठिकाणी हा डेपो सांभाळणार मित्रांनो. तर म्हणजे ही झालं फक्त पन्नास टक्के गाडी आल्यावरची आहे मित्रांनो. आणखी पन्नास टक्के गाडी आल्यावर तर विषयच मिटला.
हरिओम। जो भी भाई बहन एक दिन का सांकेतिक उपोषण यानी अनशन करने के इच्छुक है वो कृपया आगे स्टेज पे आके बैठ जाइए, अपने आसन वाला सहित.
खालून सेनॅरिटी पुन्हा ही चालू. चला बाबा, आता जे पहिली लोक त्यांनी तर उमरगा, परंडा असेल, तुळजापूर हे डेपो हे करून ठेवले ना नवीन लोक पहिल्यांदा. पण आता या ठिकाणी परिस्थिती अशी होणार की कुठल्याच तुम्हाला विभागातल्या आगारामध्ये जागा शिल्लक राहणार नाही.
अगर आसन वाला नहीं है तो
त्यावेळेस इतरत्र डिव्हिजनमध्ये गोंदिया, भंडारा, इकडं नागपूर जावा, कोकणात जावा, इकडं गडचिरोली जावा, नागपूर, ह्या अशा ठिकाणी तुम्हाला बळजबरीला पाठवण्यात येणार. मित्रांनो, ज्यांना जमीन नाही, शेतीबाडी नाही, घरदार नाही, त्या लोकांना जाणं पर्यायच आहे मित्रांनो, त्यांना गेल्याशिवाय भागच नाही. परंतु जे माझ्यासारखे सर्वसामान्य कर्मचारी आहेत, ना स्वतःचं घर आहे ना जमीन जुमला आहे, आम्हाला तर त्या ठिकाणी जावंच लागेल मित्रांनो, कारण हातावरचं पोट आहे मित्रांनो.
हरिओम।
तर ह्याचा विचार करा तुम्ही. आज जरी टांगती तलवार दुसऱ्यावर असली तरी ती उद्याच्याला तुमच्यावर येणार आहे. आणि प्रत्येक आगारातला एस टीचा शासकीय कर्मचारी कमी झाल्यामुळं त्या ठिकाणी सगळे कंत्राटी लोक आल्यामुळं त्या ठिकाणी त्या टेबलची गरज राहणार नाही मित्रांनो, कारण की त्या ठिकाणी खाजगी चाल खाजगी चालक कम वाहक येते. हे खाजगी चालक आलेले, खाजगी मेकॅनिकल लोक आलेले जे आहेत ना, ह्यांना एस टीच्या ह्याच्याशी काही देणं घेणं नाही, त्यांचा एस टीचा कुठला व्यवहार राहणार नाही, कारण की त्यांच्यावर देखरेख करणारी जशी आपली एस टीची प्र व्यवस्था आहे तशी त्यांची व्यवस्था देखील असणार आहे मित्रांनो.
हरिओम
त्यामुळं त्याच्यावर त्यांचा काय परिणाम पडणार नाही, परंतु तुमच्या आमच्या भविष्यावर देखील शंभर टक्के त्याचा परिणाम पडणार आहे.
हरिओम। जो भी भाई बहन एक दिन के सांकेतिक उपोषण यानी अनशन करने के इच्छुक हैं, वो कृपया स्टेज पे आ जाइए
त्याच्यामुळं आपण आणि ह्याच्या ह्याच माध्यमातून मी एक सांगतो तुम्हाला, जे की एस टी प्रेमी आहेत, महाराष्ट्रातील तमाम जनता आहे आणि ज्या या बसनं प्रवास करून शिक्षण घेतलं आणि उच्चस्थ पदाला पोहोचलेले आहेत, कोण मेकॅनिकल डॉक्टर इंजिनियर झाले, कोण I A S I P S झालेले आहेत, कोण तहसीलदार झाले, कोण वकील डॉक्टर झालेले आहे मित्रांनो, अशा माझ्या प्रवासी बांधवांना एक हात विन हात जोडून विनंती आहे की प्रवासी बांधवांनो आणि सजग जी जनता आहे महाराष्ट्र राज्यातील, यांनी हे एस टीचं खाजगीकरणाचं भूत कुठंतरी थांबवण्यासाठी एस टी कर्मचाऱ्यांना सहकार्य केलेलं पाहिजे.
और व्यवस्थित जलते रहेंगे शाम को पाँच साढ़े पाँच बजे तक। बैठ जाइए प्रभु जी। जो भी भाई या बहन अनशन के इच्छुक हैं गुरुदेव के लिए, वो कृपया स्टेज पे आके विराजमान हो जाइए। पाँच से सवा पाँच बजे तक तो सांकेतिक उपोषण हम कर रहे हैं। जो भी भाई बहन इसके इच्छुक हैं वह कृपया आके व्यासपीठ पे विराजमान हो जाइए।
कारण की आज जरी तुम्हाला एस टीचं खाजगीकरणाचा आमच्यावर काय परिणाम होईना, आम्हाला ही भेटणारच आहे, परंतु ज्या केवढ ज्या बी काही सुविधा सोयी सवलती आहेत हे राजकीय लोक फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी, आळशीपणा करण्यासाठी एस टीमध्ये थोपवत आहेत मित्रांनो.
हरिओम। Thank you.
एक दिवस अशी परिस्थिती होईल की सर्वसामान्यांची जी लोकवाहिनी, रक्तवाहिनी, जीवनवाहिनी ज्याला एस टी महामंडळ लालपरी म्हणतो, त्या लालपरीवर देखील तुम्हाला हक्क सांगायला, हक्क गाजवायला येता येणार नाही.
साधो साधो भाई, साधो साधो।
कारण की तुम्ही लाल परीच राहिली नाही तर हक्क कुणावरच गाजविणार, लाल परी कुणाला म्हणणार आहे? ही सगळी कंत्राटदारांच्या खिशात चाललेली आहे मित्रांनो.
धन्यवाद। हमारे पास गुरुदेव के लिए आज से पाँच सवा पाँच बजे तक हम निर्जला उपवास भी रखते हैं पूरा पूरा दिन, तो पाँच सवा पाँच बजे तक सांकेतिक उपोषण के लिए कोई नहीं।
या ठिकाणी आज कंत्राटी बस आलेल्या आहेत एका सांगली डेपोमध्ये मित्रांनो. त्या सांगली आगारामध्ये प्रश्न असा आहे की जवळजवळ काहीतरी ऐंशी ते सत्तर ऐंशी गाड्या त्या ठिकाणी पूर्ण बसेस विभागामध्ये हे आहेत आणि त्या एकट्या विभागाला जवळजवळ आठ महिन्याचा या कंत्राटी लोकांना काहीतरी एक कोटी सत्तावीस लाख रुपये देणं झालेलं आहे मित्रांनो.
गणपति प्रसाद कुरियाल जी,
मग आलेला पैसा जातोय कुठं, आलेला प्रॉफिट जातं कुठं, आलेला मुनाफा जातोय कुठं, तर हा कंत्राटदारांच्या घशामध्ये जातोय, जो की जनता, प्रवासी वर्ग, चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, सगळेच एस टी कर्मचाऱ्यांच्या मेहनतीतून जो पैसा उभारला जातोय तो हे कुठल्या तरी राजकीय पुढाऱ्यांच्या जवळच्या लोकांचा पैसा गुंतवून हे कंत्राटीकरण मध्ये आणलंय.
गणपति प्रसाद कुरियाल जी कल्याण से, वो उपोषण के लिए बैठ रहे हैं एक दिन के सांकेतिक, शाम को पाँच सवा पाँच बजे तक। भतीजा जी उल्हासनगर, आप कृपया सब उनका अभिवादन करिए। भतीजा जी उल्हासनगर से, दीपक यादव जी भाईंदर से, आप सभी को बहुत बहुत साधुवाद।
असं नाही तर असं ह्या पद्धतीमध्ये एस टीचा पैसा हडप करण्याचं काम या कंत्राटीकरणाच्या ना गोंडस नावाखालून करणं चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी कुठंतरी जरब बसला पाहिजे, वचक बसला पाहिजे. आणि मित्रांनो, देश पातळीवर नाही, स्टेट पातळीवर नाही तर देश पातळीवर जे काय आपली भविष्यातली पिढी घडणार आहे, या पिढीच्या नोकऱ्या काबीज करण्याचं काम कंत्राटी पद्धतीतून केलं जात आहे.
हरिओम। आवाज थोड़ा साधुवाद आपको. आइए
मित्रांनो आज महाराष्ट्रातील तमाम जनता जनार्दन मायबापाला प्रवासी वर्गाला माझी हात जोडे विनंती आहे की हे एस टी महामंडळ जे की लहानपणी तुमच्या आवडीचं दळणवळणाचं साधन आहे, हे दळणवळणाचं साधनच राजकीय लोक या ठिकाणी त्यांच्या घशामध्ये पाडून घेण्याचं काम करत आहेत मित्रांनो.
अजय भाई उल्हासनगर से साधुवाद. हरी हरी बोल, गुरु गुरु बोल. हरिओम. बहुत दिनों के बाद हम सब लोग इकट्ठा हुए हैं और ये
त्यामुळं हे जी काय राजकीय षडयंत्र एस टीचं महामंडळ खाजगीकरण करण्याच्या दिशेनं वाटचाल चालू आहे. कारण की एक लाख कर्मचाऱ्यांना रोजी रोटी रोजगार म्हणजे तुमच्या मुलांना रोजी रोटी रोजगार देण्याचं काम, नोकरी देण्याचं काम हे एस टी महामंडळ करतंय आणि ते त्याच एक लाख पदावर राजकीय लोक कुठंतरी गडांतर आणण्याचं काम करतायत आणि तुमच्या आमच्या कर्मचाऱ्यांना आपण पाल्यांना आपण लाखो रुपये खर्च करून शिक्षण देणार आणि यांच्या ठिकाणी पंधरा आणि वीस हजार रुपये कंत्राटी प- पद्धतीनं काम करायला लावणार का मित्रांनो?
बहुत दिनों के बाद ये क्षण आया है, बहुत दिनों के बाद ये क्षण आया है, एक विलक्षण क्षण है ये, जब हम सारे मुंबई और आसपास के एरिया के लोग एकजुट आए हैं और उद्देश्य सभी के आपके हृदय में जो एक गुरुदेव के लिए एक भावना है उसको आप प्रकट कर रहे हैं और ये भावना बहुत ही तीव्र है आप सभी के हृदय में, हमें पता है।
तर हे कुठंतरी थांबायला हवं. महामंडळ आपल्या पाल्यांचं भविष्य, आपल्या पाल्यांच्या नोकऱ्या वाचवण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम जनता जनार्दन मायबापाला एस टी महामंडळ बचावचे हाक देणं गरजेचं आहे आणि त्याही त्यांनीही यामध्ये सक्रिय होणं गरजेचं आहे.
और इसी भावना को व्यक्त करने के लिए ये आंदोलन का आयोजन किया गया है. आपसे एक विनंती है कि आप शांततापूर्वक बैठे रहिए और जप करते रहिए.
मित्रांनो बघा पटतंय का व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या गाव लेवलच्या ग्रुपला देखील हा पाठवा, कारण की ह्याच्यामध्ये आपण उलगडा केलेला आहे.
बहुत ही जल्द हम श्रीपाठ का हम श्रीपाठ शुरू करने वाले हैं.
एक लाख कर्मचाऱ्यांच्या, एक लाख महाराष्ट्रातील पाल्यांच्या भविष्यातील नोकऱ्या घालवण्याचं काम सरकार विरोधक म्हणण्यापेक्षा ह्या राजकारणांची सगळ्यांची जात एकच आहे, त्यांचा विचार फक्त करप्शन आहे मित्रांनो.
आप लोगों से विनंती है, आप शांतता बनाए रखें. जिन लोगों ने पीछे आप अपना कृपया नाम रजिस्ट्रेशन आप पीछे करवा लीजिएगा, फिर आके बैठिएगा.
या ठिकाणी ह्या गोष्टी कुठंतरी थांबवून महामंडळातील एक लाख गव्हर्नमेंटचे जॉब जे आहेत, शासकीय नोकऱ्या, ह्या वाचवण्याचं काम प्रवासी वर्गांनी आणि महाराष्ट्रातील तमाम जनता जनार्दन मायबापांनी करायचं आहे मित्रांनो.
वापस अनुरोध है, अगर कोई बहन भी इस उपोषण में सम्मिलित होना चाहती है तो आप कृपया आगे उनके स्टेज पे हो सकते हैं.
आज या ठिकाणी याच खाजगीकरणाच्या विरोधात एस टी कर्मचाऱ्यांना न्याय भेटावा, विलिनीकरण व्हावं, खाजगीकरण थांबावं, प्रलंबित आर्थिक मागण्या पूर्ण होऊन एस टी कर्मचारी आर्थिकदृष्ट्या प्रबळ आणि कुणाची लाचारी न पत्करता, कुणाच्याही बोलतापणा बळी न पडता परत एकदा उभारी घेऊन आपल्या एस टी महामंडळाला वाचवण्यासाठी ताकदवान झाला पाहिजे.
सचिन भाई कल्याण, आपको बहुत बहुत साधुवाद. चौरसिया जी कहाँ पे प्रॉब्लम है?
त्यासाठी मित्रांनो मी गेल्या बावीस दिवसा बा, बारा बावीस तारखेपासून या ठिकाणी धरणे आंदोलन उपोषणाला बसलेलो आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे मित्रांनो, मला समजतंय आज कुणाच्या घरी काय परिस्थिती आहे, कुणाचं लोन आहे, हातावर वन फोर्थ पगार येत नाही, काम केल्याशिवाय गत्यंतर नाही, सगळ्यांची मनातून तळमळ आहे आझाद मैदानावर आपण सच्चिदानंदपुरीला साथ द्यायला गेलं पाहिजे. परंतु मित्रांनो मी अंतःकरणातून तुमच्या घरातलाच एक सर्वसामान्य कर्मचारी आहे, मी तुमच्या भावना जाणतोय, त्याच्यामुळं मी कुणालाही ट्रेस करत नाही की तुम्ही आझाद मैदानावरच या. फक्त एवढा हात जोडून विनंती करतोय की मित्रांनो किमान ऑफच्या दिवशी तरी तुम्ही आझाद मैदानावर या. मित्रांनो एवढं मला माहित आहे तुमची खूप तळमळ आहे, खूप इच्छा आहे, तुमची सुद्धा आकांक्षा आहे की आता काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे.
जो भी लोग जो कोई सेवा में सम्मिलित नहीं वो कृपया आगे आके बैठ जाएं।
कुणाचे आई वडील वृद्ध आहेत, कुणाची बायको आजारी, कुणाची लेकरे, कुणाचं अमकत, कुणाचं तमके, खूप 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 अडीअडचणी तरी पण या ठिकाणी लोक येत आहेत.
सिर्फ जो कार्यकर्ता है वही खड़े रहेंगे, क्योंकि हमें जल्द से जल्द प्रोग्राम की शुरुआत करनी है।
त्यामुळे मी तुम्हा सर्वांच्या सपोर्टला दाद देतोय मित्रांनो. परंतु येणारा भविष्यकाळ हा तुमच्यासाठी चांगला असणार आहे.
जो कार्यकर्ता है उनको छोड़ के बाकी सभी लोग बैठ जाएंगे।
येणाऱ्या काही दिवसामध्ये संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांचे व्यासपीठ सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग हक्काच्या प्रलंबित आर्थिक मागण्या पदरात पाडून घेणार म्हणजे घेणार आणि सरकारला लवकरात लवकर परिपत्रक काढून जी आर काढण्यासाठी भाग देखील पाडणार आहे मित्रांनो.
हरेश भाई उल्हासनगर से बहुत बहुत साधुवाद।
त्यामुळं तुम्हाला मी वारंवार सांगतोय, लोक बघा आता ज्या लोकांनी लढा फोडला ते लोक आज पावत्या फाडून कुठल्याही स्वरूपात साम दाम दंडभेद दारू पाच गुटखा खा चहा पी ह्या अशा स्वरूपात धमकाव दडकाव खोटे खोटे नाटे आरोप करून चार्जशीट काढायला अशा पद्धतीतून एस टी कर्मचाऱ्यावर कारवाई करून बळजबरीनं पावत्या फाडण्याचं काम अनेक संघटना करत आहेत आणि ती त्यांची दुकानदारी परत एकदा प्रबळ करत आहेत आणि एस टी कर्मचाऱ्यांना भूलथापा देऊन सरकारला सहकार्य करत आहेत.
वीर सिंह पठान कमोठा से बहुत बहुत साधुवाद आपको। कृपया जो
मित्रांनो बघा, एका तरी संघटनेचा एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू हा म्हणून आहे का?
सेवा में सम्मिलित नहीं है वो कृपया आके आगे विराजमान हो जाइए पंडाल के अंदर, ताकि कंफ्यूजन ना हो।
बघा, स्पष्ट म्हणतात की एस टी कर्मचाऱ्यांना ह्याच्याप्रमाणे वेतन भेटलं पाहिजे. कशाप्रमाणे? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे, वेतन आयोगाप्रमाणे, वेतन आयोगाच्या धर्तीवर.
बहुत जल्द से जल्द हमें प्रोग्राम की शुरुआत करनी है।
म्हणजे कायमस्वरूपी कटोरा घेऊन भिकेचा आपण ह्यांच्या हाता ह्यांच्या दारामध्ये ह्यांच्या समोर उभं राहायचं का? हे कुठंतरी थांबायला हवं. जर आपल्याला हे दिवस जर बाजूला ठेवायचे असतील तर आपल्याला वेतन आयोग मिळणं गरजेचं आहे. ह्याचमुळे मी समस्त सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांना या व्हिडिओद्वारे प्रार्थना निवेदन करतोय की साहेब, एस टीचं खाजगीकरण कुठंतरी थांबवा. एक लाख कुटुंबातील पालक जे की तुमचे मतदार आहेत, तुम्हाला त्या खुर्चीवर बसवतात, त्या मतदारांच्या पाल्यांच्या एक लाख नोकऱ्या तुम्ही कंत्राटदारांच्या घशामध्ये का घालतायत, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. या एक लाख नोकऱ्यावर हक्क सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेचा आहे. त्यांच्या विद्यार्थी जे विद्यार्थी काम अभ्यास करतात, रात्रंदिवस अभ्यास करून रँकमध्ये येतात, त्या लोकांच्या नोकऱ्या आहेत. ह्या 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 नोकऱ्यावर गडांतर आणू नका. तुम्ही एस टीचं खाजगीकरण थांबवून राज्य शासनात विलिनीकरण करा, असे मी तुम्हा सर्वांना स आम्हा सर्व सर्व एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीने तुम्हाला ही प्रार्थना करतोय आणि निवेदन करतोय. तर मित्रांनो, आजचा बारा दिवस बारावा दिवस आहे. मला वाटते ह्या मुंबई विभागातील, ठाणे विभागातील, पालघर विभागातील, पुणे ह्या जवळच्या जेवढ्या डिव्हिजन आहेत, नगर वगैरे, आणि ज्यांना सहज शक्य होईल अशा लोकांनी आझाद मैदानावर यावं अशी माझी इच्छा आहे. बाकी आपली माझी रामकृष्ण हरी. जय हिंद, जय भारत.